आज होणार आहे आपल्या गावात बावधन ऑलिम्पिक.
चला
चला चला चला चल शुभम, चल पटापट.
बावधान ऑलिम्पिक साठी आज हे दोन गट तयार झालेले आहेत, बरोबर? आता खेळ सांगतो काय, तुम्हाला हाताने टायर असा पळवत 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 घेऊन जायचं. माहितीये का पुढची शर्यत काय?
नाही नाही.
लंगडी स्पर्धा.
वा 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 वा.
जोर लाव
बैलगाडी तुम्हाला देण्यात येईल. बैलगाडीमध्ये पंचवीस पोती भरायची आहेत आणि ती बैलगाडी खेचत पार न्यायची. दोघी दोघींना एकत्र एका पोत्यात शिरायचंय आणि मग उड्या मारत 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 तुम्हाला हा टप्पा पूर्ण करायचा आहे.
मला बोलायचं आहे सर.
बोल बोल.
त्या दिवशी बाहेर रमशा, मी, स्नेहा आणि संस्कृती चौघजण बाहेर बसलेलो. त्यात संस्कृतीने सांगितलं की मी कॅमेऱ्यावर अशी आहे आणि मला एक कॅरेक्टर खेळायचं आहे आणि मी मागे अशी आहे.
संस्कृतीने काय म्हटलं होतं की हे जे काय झालंय ते आपण इथे नको डिस्कस करायला, कॅमेरावर डिस्कस.
नाही, नाही.
सिंपल गोष्ट
असं नव्हतं. ती बोललेली की आपण शो मध्ये भांडण करूया आणि शोच्या बाहेर आपण फ्रेंड्स राहूया.
मी रडते पण मला इकडे येऊन स्ट्रॉंग दिसायचंय, मला इकडे येऊन गावाच्या मातीमध्ये एक वेळ, हे माझं कॅरेक्टर आहे.
दादा, पण ते कॅरेक्टर वाईज ते सगळे
पण रियालिटी शो मध्ये आलोय.
कॅमेरा समोर ती ऍक्टिंग करते का हा प्रश्न आहे माझा. मराठीमध्ये एक चांगली म्हण आहे, वेड पांघरून पेडगावला जाऊ नये. जसं तशी तू आहेस का?
मला याच्याबद्दल एक्सप्लेनेशन देता येणार नाही, कारण की कोणालाही त्यांच्या चरित्राबद्दल विचारलं की हे तू खरी आहेस का आणि हे टीव्ही साठी करतेस का, ते ह्याचं कोणी
तू स्वतः एक्सेप्ट केलं की तू माझ्या कानात येऊन फेक भांडण करायची कोशिश करत
त्याच्यामुळे मी खरी आहे. मला पहिले खरंच खूप भीती वाटलेली की मे बी जर मी एवढी स्ट्रॉंग नाही आहे कॅरेक्टर आणि मला सगळं परफेक्ट लागतं, ते परफेक्ट मी करण्यामध्ये ना चुकायची नेहमी. आणि मला खरंच असं वाटलेलं की ते जर दिसायला लागलं लोकांना तर त्यांना खूप वाटेल की ही वीक आहे आणि हिला इकडे नाही राहायला पाहिजे. म्हणून मी तो स्ट्रॉंग असा कॅरेक्टर धरलेला की नाही, मला फरक नाही पडायचा. आतमधनं मला खूप फरक पडतो ह्या सगळ्या गोष्टींचा, पण मी दाखवला नाही आहे तो.
चला आजच्या मोहिमेला सुरुवात करूया.
तर आता आपला पुढचा खेळ आहे कुस्ती, कारण आता कुस्ती खेळायची आहे उशा वापरून.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा, धक्का मार, धक्का मार. Yes, yes.
तर आता पुढची लढत आहे संस्कृती आणि लाल गटातून स्नेहा.
हात पकडलाय
हात हाताने खेळू नका, फक्त हाताने खेळू नका.
कपडे पकडले दादा,